भूआ। भूआ गा गा गा। आता जवळपास एक लाख दोन लाखापेक्षा जास्त मिळाले आणि ज्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मेहनत घेतली अक्षय लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालिक किल्ला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालिक किल्ला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा महत्वा झेंडा विजयाच्या रूपाने डवला आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून का उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि पाण्याचा बालेकिल्ला अबाधित राहिला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा वर्षातलं काम याची देखील पोच पावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी केली एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक खरा कोण नकली कोण असं म्हणलं जात असं मतदारांनी आज दाखवलं काय अनेकांनी त्यांची जागा त्यांनी दाखवली आणि अनेकांनी त्यांचं काम दाखवून दिलेलं आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जी यांचे अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एनडीएचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी एनडी अलायन्सने एक ध्येय एक त्यांचा एका, एका, एका द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल यांचा खरा चेहरा दिसेल आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचमावती या निवडणुकीत आम्हाला दिली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघात सर्वांचं अभिनंदन करतो ठाण्याने ठाण्या दिली बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलेली ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला बिलकुल घेतलेल्या शिवसेनेच्या नेतृत्वा बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार अनेक प्रकाराने दिलेला आहे आणि तुम्ही मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश मस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करते ज्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पार पात्र बाई ज्याप्रमाणे पतवेच आणलेले आहेत पंधरा संघटना त्यामध्ये याच्यावर मतदारांचा यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या गा। घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकतो याचे कारण मी नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेले आहेत तेही दुःख नाही सरकार कारण मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार बनवलं कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडी करायचा त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडी पार काही दिसत नाही आणि लोकसभा शिवसेनेचा थी थी आले गेले खाणेकर बरोबर डॉक्टर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झालाय त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेला काम त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामांच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो ठाणे लोकसभा चुनाव मे महायुतीचे उमेदवार नरेश बस्के भारी बडी हुई है दो लाख मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूँ आने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे सभी महायुति के पदाधिकारी महायुति के कार्यकर्ता जिन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश मुस्के जी दो लाख से ज्यादा मार्जिन से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ और मोदी जी को भी अभिनंदन मोदी जी का करता हूं कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं शिवसेना पार्टी के लिए अलायंस पार्टी का गठबंधन है हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एनडीए का सरकार बनेगा कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ी पार की भाषा उनको सत्ता से दूर रखकर तड़ी पार कर दिया है इस देश की जनता ने और इसलिए लोग इस देश के जो जनता है वो समझदार है काम को करती है

का। था, कर था, था, उनका सरकार के ऊपर क्या काम टीवी नाइट थोड़ा नीचे कर ना भाई टीवी नाइट बदलेंगे अच्छे से ढोको साइड करना पैसा करेंगे डर पैदा किया था पुष्पामिया करू लेकिन उनका सब्र वो करेंगे मुश्किल से बलराज ने अच्छे से ढोको साइड है ना उन्होंने की है उनके असल असली चेहरा उनका वो भी जनता के सामने है